सर्वप्रथम मी काँग्रेसच्या सगळ्या आदरणीय लोकल आणि स्टेट आणि राष्ट्रीय नेतृत्वाचं आभार मानतो. त्यांनी मला ही संधी दिली. ह्या निमित्तानं मी ग्वाही देऊ इच्छितो की प्रामाणिकपणे काम करून जनतेच्या विविध प्रश्नांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करेन.
कुठले मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुका सामोरं जाणार आहात?
लातूरच्या परिसरातील जे विविध मुद्दे आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं कृषी रिलेटेड जे विविध प्रश्न आहेत त्यांचा बराच प्रॉब्लेम आहे शेतकऱ्यांचा. त्या प्रश्नावर काही प्रमाणात लढा देण्याचा माझा मानस आहे. दुसरं महत्त्वाचं आहे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट, ज्यामध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट लातूर परिसराची कमी असल्यामुळे आपल्याला नक्कीच त्यामध्ये वाढ करण्याच्या दृष्टीनं कसे प्रयत्न करता येतील त्यासाठी धडपड करायची आहे. ज्यामध्ये विविध सुशिक्षित बेरोजगार जे लातूरमध्ये वाढत चाललेली संख्या आहे त्यांना न्याय देता येईल. तिसरं, लातूर हे शैक्षणिक हब म्हणून महाराष्ट्रामध्ये उदयास आलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्राच्या विविध भागातून हजारोच्या संख्येने विद्यार्थी आज लातूरमध्ये आहेत. त्यामुळं लातूरच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर, विविध प्रश्नावर आपणाला काम करण्याची एक इच्छा आहे. आणि जे सर्वसामान्य नागरिक आहेत, मध्यमवर्गीय, म्हणजे रोजगारी किंवा बाकी जे गोरगरीब जनता आहे त्यांचे काही प्रश्न आपणाला नक्कीच मार्गी लावण्याचा प्रयत्न करायचा आहे.